नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेले आहो इथे मऊ गावामध्ये स्वर्गीय बालूशेठ पाटील मऊ पनवेल यांच्या माध्यमातून आज भव्यदिव्य एक मैदान होते आणि इथे घरचा साज पळालेला आहे अ, बादल आणि पिस्टन. तर त्यांना प्रथमतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शु- शुभेच्छा सर तुम्हाला. अ, सर नमस्कार.
Thank you. नमस्कार.
आज बादल आणि पिस्टन पळाला, तर या गाडीबद्दल सांगा.
हं.
आज खूप छानपैकी मैदान होतं आहे आणि मऊ मैदान बोललं तर लांबडे भाटीचा मैदान आणि सर्वांच्या आवडीचा मैदान. तर आज तुम्ही देखील खूप लांबून आलेला आहे मुंबईमध्ये, तर तुमची प्रथम तर ओळख सांगा आम्हाला.
माझं नाव भैया संदीप पेठनाका.
ओके.
अ, मी स्वतः इंजिनियर आहे.
हां.
तरी पण माझा छोटा बंधू बबलू संदीप पेठनाका, तो पण इंजिनियर आणि त्याला पण बैलांची आवड वगैरे आहे, त्यामुळे आम्ही या शर्तींच्या नादामध्ये आलो. तर हां.
तर तर बघा ना भाऊ, तुम्ही पेठ नाक्यावरून आलेले आहेत.
हं.
आपल्या यांचे संबंध तुमच्या कसं काय आहे, म्हणजे ती पहिल्यांदा सांगा आम्हाला, कारण की मा माहिती पाहिजे आम्हाला.
मा माझे मित्र जे आहेत अ, मनोज भुईर उर्फ भाया विचुंबेचे, अनिल तुपे, परत आदित्य संदेश, हे बरेचसे माझे इथे मित्र आहेत.
हम्म, हम्म, ओके. हम्म, हम्म,
जे माझी बैलं यांच्याकडे बरेच जवळपास एक अ, आठ ते दहा वर्ष झाली येतात.
हम्म.
माझी बैलं इथं पण पळतात मुंबईमध्ये आणि घाटावर पण तीन फेऱ्यामध्ये पळतात. मग इथे मला जसं आवड इकडची पण आहे, तिकडची पण आहेत.
तर
मग हे बोलले भै भैया बैलं पाठवा, तर मी यांच्या इथे पाठवतो, ते पळवतात. मग त्यांना त्यांची हौस झाली, ते म्हणतात की भैया चला, मग घाटावर तर घाटावर.
तर शेठ बघा, अ, तुम्ही इकडे आलेले आहेत मुंबईमध्ये आणि पिस्टन आणि बादलने तुमच्यासाठी एक अ, व्हॉट्सअपवर जी गाडी झाली होती आणि त्याच्यामध्ये विजयाचा हकदार झालेला.
हं.
तर भाऊ कसं वाटतंय आज? बघा ना, तुम्ही एवढ्या लांबून प्रवास करून आले आणि कुठे ना कुठं तुमच्या बैलांनी पण तुमची जाण ठेवली, कारण की मालक आलेला आहे, त्याला कुठेतरी एक आपण आपल्या म्हणजे पल्लाच्या जोरावर एक चांगले म्हणजे प्रदर्शन करून एक गुलाल द्यावं, म्हणजे आनंद.
खूप आनंदी आहे, कारण एवढ्या लांबून यायचं, आठ ते दहा तास प्रवास करून यायचं, इथं शर्यती करायचे. शर्यत असते पंधरा ते वीस सेकंद, पण आम्ही आठ ते दहा तास प्रवास करून यायचं, एक एक दोन दोन दिवस इथं घालवायचे.
बरोबर दादा.
गुलाल झाला, शर्यत झाली तर खूप बरं वाटतं, हौस झाली, मजा येते.
तर अ, शेठ काय सांगाल, कारण की बादल आणि आपल्या पिस्टनची गाडी कशी पळाली, म्हणजे तुम तुम्ही आता
डावा रस्ता होता, खूप छान पळाली. बादल हा माझा दोन्ही साईड आतून पळतो, पिस्टन हा दोन्ही साईड बाहेरून पळतो.
तर अ, काय सांगाल, दोन्ही पण एकच मापाची गाडी अ, म्हणजे बैल आहेत आणि याच्यानी बघा ना भावाभावानी साथ दिली आणि चांगली म्हणजे शर्यत झाली एक डाव्या साईडनं पळून.
हम्म. ही माझी गाडी दोन्ही साईडने पळते.
हम्म.
तो बादल आहे तो चौसा आहे, पिस्टन आहे तो दुसरा आहे. ही तर आता सुरुवात आहे, अजून पुढे पुढे होईल, चांगल्या गाड्या होतील.
ओके. तर अ, शेठ बघा ना, एकंदरीत आता ही शर्यत तुम्ही बोलल्याप्रमाणे जमली होती व्हॉट्सअपच्या द्वारे आणि तुम्ही बारा वाजता आले आणि लगेच बघा ना थोडा पण रिलॅक्स न करता म्हणजे लगेच शर्यत खेळायला गेलं, म्हणजे काय म्हणजे
हां, हो, गाडीतून बैलं उतरली तशीच झुपली आणि आम्ही पळवली. वेळ पण मिळाला नाही, कारण समोरची गाडी आली होती आणि टाईम ठरलं होतं, त्यामुळे बैलांना आरामसुद्धा न मिळता बैला आली, झुपली आणि पळवलं आणि गाडी झाली.
हम्म.
बैलाने आमची पूर्ण मनापासून असे सगळे, आता त्यांचे आभार मानावं तेवढे थोडे आहेत, पण हौस झाली आमची, मजा आली.
तर बघा ना, तुम्हाला हाऊस म्हणजे त्यांनी पुरवली आणि कुठेतरी बोलतात ना, न- ज्या भरोश्याने तुम्ही मुंबईमध्ये बैला उतरलात आणि त्याच्याप्रमाणे कुठेतरी पोरांची पण मेहनत म्हणजे उत्कृष्ट उत्कृष्ट प्रमाणे म्हणजे मेहनत घेतात म्हणजे.
चीज झालं त्यांचं. हो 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 आदित्य आणि तिची पूर्ण टीम, संदेश असेल, भाया असेल, तुपे असतील, हे खूप चांगल्या प्रकारे करतात. त्यांची पण हौस होते, माझी पण होते आणि मेन म्हणजे बैल आमचे हे करतात सगळे.
तर शेट, तुम्हाला मुंबईच्या खेळाबद्दल कसं वाटतं? आज बघा ना, जे शर्ती होतात त्या प्रेमाच्या होतात आणि कुठेतरी बघा ना, भले ते मुंबईमध्ये थोडंसं म्हणजे उशीर होतोय म्हणजे गाड्या सुटायला, पण एक मुंबईचा गुलाल बोलला तर महत्त्वाचा गुलाल असतो आणि कुठेतरी सर्वांनाच म्हणजे गुलाल अंगावरती पडायचं म्हणजे हे असतं.
हो हो. घाटावर तोच तर फरक आहे. घाटावर फक्त एक दहा गाड्यामध्ये हे होतात आणि मुंबईमध्ये दोन दोन गाड्याचं बिनजोड असल्यामुळे प्रत्येकाला हारजीत तर खेळ आहे, हारजीत हा सगळीकडेच असतो, पण दोन्हीमध्ये कोण ना कोण तर हारणार, कोण जिंकणार, पण मॅक्झिमम इथे गुलाल होतात.
बरोबर आहे, होतोय.
त्यामुळे इथे खेळायचा आनंद वेगळाच आहे. हा हा पॅटर्न वेगळा आहे, तो पॅटर्न वेगळा आहे, दोन्ही कम्पेअर करू शकत नाही.
बरोबर
पण इथली मजा पण काही औरच आहे.
बरोबर.
घाटावरची मजा पण वेगळी आहे, इकडची पण मजा वेगळी आहे, पण हे पण छान आहे. इथे मॅक्झिमम गुलाल मिळतात.
शेट, भावांनो, मुलाखत घेतली होती आपण, पण ती मुलाखत थोडी अर्धवट राहिली, त्याच्यासाठी क्षमा असावी. त्याचं कारण झालं असं की मोबाईल म्हणजे गरम झाला, कारण की आयफोन जास्त उन्हामध्ये असल्यामुळे तापतोय पण, त्याच्यामुळं मोबाईल खूप हीट झाला होता, त्याच्यामुळं व्हिडिओ अपूर्ण राहिली. तर बघूया आता कसं काय नेक्स्ट टाईम जेव्हा कधी गुलाल होईल तेव्हा पुन्हा एकदा मुलाखत घेऊ. आणि एवढ्या मुलाखत घेतलेली आहे, तुम्हाला कसं वाटतं ते देखील सांगा.